जय शिवराय. मी डॉक्टर शीतल अजय पाटील. आज डॉक्टर दिवस आहे. तर डॉक्टर म्हटलं की बऱ्याच लोकांच्या डोळ्यापुढे पैसा आणि पैशाचा पाऊस येतो. तर काही लोक आजार अंगावरती काढतात आणि परस्पर मेडिकलमधून गोळ्या आणून खातात. का तर डॉक्टरकडे गेला तर डॉक्टर काहीतरी एक्सरे करा, एम आर आय करा, सी टी स्कॅन करा असं काहीतरी मागं लावतो किंवा त्यांना कुठून तरी असा वाईट अनुभव आलेला असतो. त्यामुळे त्यांचा असा विचार असतो की डॉक्टर हा फक्त पैसा ओढण्यासाठीच असतो किंवा डॉक्टर हा पैसा ओढतो. तर त्या लोकांना फक्त मला एवढंच सांगायचं आहे की प्रत्येक प्रोफेशनमध्ये, प्रत्येक व्यवसायामध्ये थोडीफार वाईट विचारांची किंवा चुकीच्या विचारांची किंवा चुकीच्या पद्धतीनं पैसे मिळवण्याची वृत्ती असणारी लोकं असतात. म्हणून त्या प्रोफेशनच्या सगळ्याच माणसांना त्या नजरेनं बघणं योग्य नाही. काही मुलं अशी असतात ज्यांनी त्यांच्या खूप लहान वयामध्ये त्यांच्या खूप जवळची माणसं आजारानं गमावलेली असतात आणि मग त्या मुलांचं असं ध्येय बनतं की मला पण पुढं जाऊन डॉक्टर व्हायचं आहे आणि लोकांना कमीत कमी पैशामध्ये आणि कमीत कमी साईड इफेक्ट असणारे औषधं वापरून त्यांच्यावर उपचार करायचे आहेत. काही लोक डॉक्टरांना आजार असतात, काही डॉक्टरांना थायरॉईड असतं, काहींना पित्ताशयाचे खडे असतात. तर त्याच्यावरती काहीतरी निगेटिव्ह कमेंट करतात की डॉक्टर असून आजारी आहे. पण त्या लोकांनी थोडाफार विचार केला पाहिजे की आपण थोडंफार कधी पावसामध्ये गेलो किंवा हवा चेंज झाली तर आपली हालत खराब होते, आपण डॉक्टरकडे जातो. डॉक्टर तर चोवीस तास व्हायरस बॅक्टेरियामध्ये असतो, तर कधी ना कधी तोही आजारी पडणार. आणि सगळेच डॉक्टर हे डॉक्टर हे काही लहानपणापासून डॉक्टर नसतात, त्या आयुष्याच्या कुठेतरी एक बावीस तेवीस वयामध्ये आल्यानंतर डॉक्टर म्हणून ओळखले जातात. पण त्याआधी पण त्यांनी पण काहीतरी डाएटमध्ये किंवा एक ताणतणावपूर्ण त्यांचं आयुष्य असतं डॉक्टर प्रोफेशन, तर त्यामुळे त्यांना आजार झालेले असतात. तर थोडंफार डॉक्टरांना पण एक माणुसकीच्या नजरेनं बघितलं पाहिजे ना की काहीतरी निगेटिव्ह बोलणं हे बरोबर नाही आहे. तर काही लोकं म्हणतात की डॉक्टर आहे आणि आम्हाला सांगतो वेळेवरती खात जावा किंवा वेळेवरती झोपत जावा, रात्रीची झोप नीट घेत जावा आणि हाच घेत नाही आहे. तर एखादा रात्री पेशंट आला तर हा उठावंच लागतं किंवा पेशंट जर असतील तर दिवसभराचे जे काही जेवण आहे तर ती वेळ पाळली जात नाही. तर कुठेतरी लोकांनी हे निगेटिव्हली न घेता थोडंफार डॉक्टर म्हटलं की जो पैसा डोळ्यापुढे येतो तर थोडंफार डॉक्टर जे त्याची हेल्थ, त्याची रात्रीची झोप किंवा कुठल्या कार्यक्रममध्ये गेलं तर त्याची प्रायव्हसी असते. तर लोकं तिथं पण चालवतात की माझं हे दुखतं, माझं ते दुखतं, मला हे सांगा, तर तिथं त्याला प्रायव्हसी नाही भेटत. तर डॉक्टर प्रोफेशनची जी लोकं आहेत तर जी तुमच्यासाठी एवढं सगळं सॅक्रिफाईस करतात, तर जेव्हा कधी तुम्हाला डॉक्टर हा शब्द ऐकायला मिळेल किंवा डॉक्टर समोर येईल. तर तुम्ही पैसा समोर न आणता डोळ्यापुढे, तर तुम्ही कुठेतरी त्यांचे जे काही सॅक्रिफाईस केलेल्या गोष्टी आहेत तर त्या थोड्याफार तुमच्या डोळ्यापुढे आल्या पाहिजेत. आणि आज डॉक्टर दिनानिमित्त मी तुम्हाला फक्त एवढंच रिक्वेस्ट करू शकते की सगळेच डॉक्टर हे पैसे ओढणारे नसतात. तर बरेच डॉक्टर आहेत जे खूप प्रामाणिकपणे प्रॅक्टिस करतात आणि खूप कमी पैशामध्ये आणि ते उपचार करतात. तर जी लोकं अंगावरती आजार काढतात डॉक्टर पैसा ओढतो म्हणून, तर त्या लोकांनी थोडंफार विचार केला पाहिजे की कुठेतरी चांगले डॉक्टर पण असतीलच, जसे वाईट तुम्हाला अनुभव आलेले आहेत तसे कुठेतरी असतील. आणि तुम्ही थोडंफार एक पॉझिटिव्ह विचार करून अंगावरती आजार न काढता थोडंफार कुठेतरी तसे डॉक्टर बघून तुम्ही तुमचे उपचार करायला पाहिजे. आणि डॉक्टर दिनाच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. जय शिवराय.